न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्वाची बातमी. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे सालाबादाप्रमाणे रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैकुंठ चतुर्दशी निमित्त नगरदेवळा येथे बालाजी रथोत्सवाची भक्तिमय मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. भाविकांची मोठी गर्दी, परंपरा, भक्ती आणि उत्साहाचा संगम पाहण्यास मिळाला. नगरदेवळ्यात शतकोपूर्व परंपरेनुसार साजरा होणारा ऐतिहासिक रथोत्सव वैकुंठ चतुर्दशी निमित्त मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सकाळपासूनच गावात सणासुदीचे वातावरण आणि भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. संध्याकाळी पाच वाजता बालाजी महाराज व रथाची पूजा करण्यात आली. संध्याकाळी साडेपाच वाजता बालाजी मंदिरातून निघालेल्या रथोत्सव मिरवणुकीत बँड पथक, आधुनिक नृत्य कलाकारांचे नृत्य आणि पारंपरिक वाद्यांचा गजर अशा दिमाखात सुरू झाली. मुख्य रस्त्यावरील विविध ठिकाणी महिला वर्ग व नागरिकांनी बालाजी महाराजांची व रथाची पूजा करून स्वागत केले. मिरवणूक पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन रात्री पुन्हा मंदिर परिसरात आणण्यात आली. रात्री दहा वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीत उत्साहात रथ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार दिलीप वाघ, भाजप नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, भाजप नेते अमोल शिंदे, शिवसेना युवा नेते सुमित किशोर पाटील यांनी भेट देत बालाजी महाराजांचे दर्शन घेतले. जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव कविता नेरकर, पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण आव्हाड व पाचोरा पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गनगे व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. विशेष पोलीस दलाला देखील पाचारण करण्यात आले होते. त्यांनी देखील कायदा व सुव्यवस्थेची निगा राखली. कोणताही अनुचित प्रकार न होता रथोत्सव यशस्वीपणे पार पडला. यात्रेत खेळणी, कपडे, कटलरी, शेव, मुरमुरे, जिलेबी, बालकांसाठी पाळणे व झोके अशा विविध दुकानांची रेलचेल होती. भाविकांनी याचा मनसोक्त आनंद घेतला. शेवटी पोलीस प्रशासन, पत्रकार, रथोत्सव समिती सदस्य, सरपंच व प्रतिष्ठित पाहुण्यांचा रुमाल, नारळ व प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. आज पाच नोव्हेंबर बुधवार रोजी रात्री वाहनाचा वाहन उत्सव भव्य कार्यक्रम होणार आहे. सहा नोव्हेंबर गुरुवार रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत कुस्त्यांचे सामने होणार आहेत. भाविक व नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन रथोत्सव समिती व बालाजी महाराज संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. रथोत्सव कार्यक्रमात यावेळी सरपंच प्रतीक्षाताई काटकर, किरण काटकर सर, माजी सभापती अंजलिताई नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब जिभाऊ पाटील, भाजप नेते रवींद्र पुंडलिक पाटील उर्फ रवी बाबा, प्रणय उर्फ मुन्ना भांडारकर, ज्येष्ठ नेते अविनाश कुडे, माजी उपसरपंच सागर पाटील, ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच सागर पाटील, विलास राजाराम भामरे, माजी सरपंच नामदेव भावडू, संजय महाजन, शेतकरी नेते नामदेव नाना महाजन, भाजप नेते शुभम शिंपी, श्याम सर रिसाई, विनोद परदेशी, मिलिंद दुसाने, मुन्ना काका परदेशी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते, पत्रकार, गावातील व परिसरातील मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरदेवळा येथून जावेद शाह यांची रिपोर्ट.